एक महिन्यामध्ये आमच्या शिष्टमंडळाला किंवा देशमुख कुटुंबियाला एकही इन्क्वायरीमध्ये घेतलं नाही.
हां.
सीआयडीचं पहिलं काम काय आहे? जी घटना घडली त्या दिवशी मग कुटुंबाकडे येतात, काय डाऊट आहे तुम्हाला?
घेतलंय का?
बरोबर.
तुम्हाला कोणाचे फोन आलते का? तुमचं काही म्हणजे अशी एकही इन्क्वायरी देशमुख कुटुंबियाकडून करून घेतली नाही.
सचिन माझा तुम्ही इकडून आहे घुसले, तुमचा रिपोर्टर तिकडून, मी दबलो मध्ये.
आणि जर तुम्ही म्हणत असताल की आम्ही दुःखात आहेत, आम्हाला लोक येतात भेटायला, तर तुम्ही एक तास रोज वेगळा वेळ द्या.
तुमचा रिपोर्टर त्याला सांगा थोडंसं मला बी जागा पाहिजे ना.
आम्ही त्यावेळेस नाही आलो तर तुम्ही आम्हाला म्हणा की तुम्हाला आम्ही एक तास बोलत होतो तर आले नाही तुम्ही.
तो तिकडून घुसला म्हणून लागू लागला तुला धक्का.
असं कुठलीच गोष्ट घडली नाही.
कुटुंबियाचा जबाब वगैरे काय?
जॉब झाले, जॉब इन्क्वायरी आणि जॉब डिफरंट आहे.
हां. फरक.
मग अकरा वाजता बोलणार ना?
उशिरा नंतर बोलू.
अकराचा टायमिंग तुम्हाला देऊ, समजा पाच दहा मिनिट मागे पुढे काही होईल
पण
हा, काय अडचण नाही तसं.
समजा.
कुठल्याही तपासाची माहिती.
ही गोष्ट मला आतापर्यंत
कायदा सांगतो की ज्या वेळेस समजा एखादी गोष्ट घडते त्यावेळेस जे समजा ज्यांच्यावर अत्याचारग्रस्त कुटुंब आहे त्या कुटुंबाला एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट
अहो, आम्ही तुम्हाला कल्पना दिली नाही की ह्या माणसाबद्दल चौकशी करा, तरी चौकशी तुम्ही काहीच केलेली नाही ना.
बाबू थांबा, बाबूराव थांबा.
कायदा सांगतो की ज्या वेळेस समजा एखादा अत्याचारग्रस्त कुटुंब आहे त्या कुटुंबाला त्या चौकशी संदर्भातली जी माहिती ती माहिती त्यांना देणं बंधनकारक आहे.
हं.
हे बंधनकारक असतानाही जर तुम्ही जर साहेब कुटुंबाला जर कसल्या प्रकारची माहिती देत नाहीत म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे? केस डायव्हर्ट करायचा प्रयत्न आहे. ठीक आहे ना, बाकीच्यांना कोणाला देऊ नका, जो फिर्यादी आणि अत्याचारग्रस्त कुटुंब ह्यांना तुम्ही माहिती द्या ना त्या गोष्टीची, बाकीच्यांना तुम्ही देऊ नका ना, बाकीचं तुम्ही मला कोणी मागत बी नाही.
हं. कुटुंब कुटुंबीय.
आणि मी स्वतः गेलेलो आहे बीडच्या ऑफिसला दोन वेळेस गेलो, केजला ऑफिसला दोन वेळेस गेलो, जॉबला जॉब व्यतिरिक्त बरं का. तिथं जे काय घटना घडल्या तिथून बघितलेल्या आहेत. मला आरोपी पकडायच्या अगोदर असा फोटो दाखवतोय म्हणजे मला आधी धमकी दाखवतोय का तू पण मरणार आहेस?
म्हणजे प्रेशरमध्ये घ्यायचा विषय झाला ना तो.
म्हणजे काय केलं होतं तुम्हाला?
आरोपीचा फोटो दाखवला सुदर्शन घुलेचा, बालाजी तांदळे, त्याच्यावर काय इन्क्वायरी केली सीआयडीने किंवा पोलीस स्टेशनने? मला काहीच इन्क्वायरी करायची नाही किंवा काय.
सुदर्शन घुलेचा फोटो दाखवला तुम्हाला?
फोटो दाखवला अटक व्हायच्या अगोदर, कसा दिसतोय आता तो. मला करायचंय काय?
ते म्हणला गुजर साहेबांनी नेलं, त्याच्यावर स्पष्टीकरण सुद्धा दिलं नाही काय त्यांनी नेले नाही नेले.
मी कोणाचं नाव मी कोणाचं नाव तरी घेतलंय का? माझ्या भावाचे हत्यारे जेवढे आहेत तेवढ्याला फाशी झाली पाहिजे, ही माझी प्रमुख मागणी आहे. आम्ही राजकीय बोललो नाहीत, आम्ही इतरत्र कुठलंही बरगळलो नाहीत. तुम्ही एवढं सगळं म्हणजे पस्तीस दिवसापासून सोबत राहिलात आमच्याच्यानं, तुम्हाला आम्हाला एक खंत वाटते की आम्ही तुम्हाला म्हणजे आमच्या वर्दळी पुढं तुम्ही जेवलात का, तुम्ही चहा घेतला का, हे आमच्या मनात खंत एवढी की आम्ही तुम्हाला काही म्हणजे सेवा देऊ शकलो नाहीत.
आम्हाला
आणि आम्ही इतकं करून जर आम्हाला जर ही शेवटला वेळ येत असेल, आम्ही आज म्हणतोय त्याच्यातला एकही गोष्ट खोटी नाही. माझ्या कुठल्याही शिष्टमंडळाला त्यांनी, अहो तुम्ही आरोपीचे लोक नेल्यावर आरोपीच्या बाजूनं ते बोलणार आहेत का पीडिताच्या बाजूनं बोलणार आहेत? गोविंद भाऊ कुणाच्या बाजूनं बोलणार आहेत?
बरोबर.
आम्हाला ह्याच्यात कसल्या प्रकारचे राजकीय आणायचं नाही, जातीवाद आमचा कसल्या प्रकारचा नाही, बाहेर जरी मिळत असले तरी आम्हाला फक्त जे गुन्हेगार आहेत आमचं टार्गेट तेवढं गुन्हेगाराचं आहे, बाकीचा समाज कोणता आहे नाही, आमच्याबरोबर तो पण समाज आहे.
आणि राजकीय नाहीतच आमचं राजकारण, आम्ही गरीब माणसं आहेत. हा, शून्य जातीवाद नाही किंवा राजकारण नाही किंवा कुठलीच गोष्ट नाही.
आम्हाला त्यांचे फोन येतात, बोलतात, सगळ्या गोष्टी होतात.
पाचशे लोक येऊन गेले असतील, परळी तालुक्यातले हजार लोक येऊन गेले असतील इथं,
हो, सगळं.
फक्त आमचा महत्वाचा मुद्दा जे गुन्हेगार आहे तेवढं गुन्हेगारच.
सगळ्या जाती धर्माचे. आम्ही Santosh Deshmukh किंवा देशमुख कुटुंबीय किंवा गाव कुठल्याही राजकारणाला थारा देत नाही, कुठल्याही जातीवादाला थारा देत नाही. आम्ही वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे. अहो चाललंय काय, तुम्ही पोहोचवा एक गोष्ट.
अरे
त्या म्हणतात की मला मानसिक छळ द्यायला, तर खाली कमेंट येत आहे की तुला शारीरिक छळ बी देण्यात येईल, शारीरिक
हां, त्या कमेंट
छळ देण्यात येईल.
तेच एवढे मोठे सोशल वर्कर आहेत.
किमान महिला तरी भान पडलं.
तुम्ही पोचवा ही गोष्ट. किमान महिला
नाही नाही, साधी महिला नाही ना साहेब, आम्ही तर काहीच नाही त्याच्यासमोर.
नाही नाही कुणी बी असू द्या, महिला महिला, गरीब असो, श्रीमंत असो, पदावर असो किंवा नसो.
हा, शुअर.
नाही, एवढे समजा.
तुम्हाला भेटलं की बाबा नको असं काही बोलले?
नाही, आमची म्हणजे आपले पी आय साहेब आले होते रात्री, डी वाय एस पी साहेब आले होते रात्री, आमचं बोलणं झालं.
हम्म.
त्यांनी विचारलं काय डाऊट आहेत, तर सगळे डाऊटच आहेत. त्यांना मी क्लिअर सांगितलं आणि ते मी स्पष्ट करणार आहे.